जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे, अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दासबोध दशक तीन, समास नऊ, मृत्यू निरूपण. समर्थ येथे मृत्यूचं निरूपण करतात. जन्माला जो जो आला त्याला मरण चुकत नाही. ज्या क्षणी जन्म आला त्या क्षणी मृत्यू निश्चित झाला. तो आपल्याबरोबर सततच असतो. त्याला आपण काळ असं म्हणतो. समर्थ म्हणतात, जो कोणी जन्माला आला तो आपल्याबरोबर मृत्यू घेऊनच आलेला आहे. म्हणजे निर्मितीचा आणि समाप्तीचा दोन्हीचा काळ ठरलेला आहे. संपूर्ण विश्व काळाने ग्रासलेलं आहे. समर्थ म्हणतात, संसार म्हणजे सवेची स्वार, नाही मरणास उधार, मापी लागले शरीर घडीने घडी. संसार म्हणजे माझ्यावरच स्वार होणं आहे, दुःखाचं कारण आहे. नाही मरणास उधार, मृत्यूला उधार नाही. उधार म्हणजे आपण उसणं घेतो ना, एखादी गोष्ट माझ्याकडे आत्ता नाही आहे पण थोडी एक्स्ट्रा मला मिळेल का अजून थोडी. मृत्यूच्या ठिकाणी एक्स्ट्रा काळ मिळणे हा विषयच नाही. त्याला ठरलेला काळ तो त्याच वेळात व्हायचा. नाही मापी लागले शरीर, माझं शरीराला मापटं लागूनच आलेलं आहे, त्याला कालावधी ठरवूनच ते बाहेर आलेलं आहे. त्याची निर्मिती झाली त्यालाच तो कालावधी ठरला. प्रत्येकाला एक्सपायरी डेट असते की नाही हल्ली, तसं निर्मितीची डेट लिहिलेली असते आणि एक्सपायरीची डेट लिहिलेली असते. ते एक्सपायर होणारच आहे काय झालं तरी, ती डेट ठरलेली आहे. ज्या क्षणी निर्माण झालं त्या क्षणी त्याची एक्सपायरी ठरली. सरता संचिताचे शेष नाही क्षणाचा अवकाश, भरता न भरता निमिष जाणे लागे. काय म्हणतात समर्थ? सरता संचिताचे शेष, मी संचित घेऊन आलेलो आहे. संचित, क्रियमाण आणि प्रारब्ध, तीन भाग असतात. असतो आपला तो आत्ताचा विषय नाही, पण ते जे संचित आहे ज्याला प्रारब्ध आपण म्हणूया आत्ता तात्पुरतं, तर ते प्रारब्ध मी घेऊन आलेलो आहे. ते ह्या देहापुरतं मी ह्या जन्मासाठीचं हे प्रारब्ध घेतलेलं आहे. ते प्रारब्ध संपला, सरता संचिताचे शेष त्याचं जे शेष आहे म्हणजे आत्ताचं प्रारब्ध आहे तेवढं संपलं. नाही क्षणाचा अवकाश, एक क्षण एक्स्ट्रा मिळत नाही, एक क्षण नवीन मिळत नाही. समर्थ म्हणतात भरता न भरता निमिष, निमिष म्हणजे पापणी लावण्याचा काळ, तर तो किती असतो, सेकंदापेक्षाही कमी आहे. तेवढ्या कालावधीत भरला घडी की आपल्याला जावं लागतं, तिथे सुटका नाही. सरता भरता न भरता निमिष जाणे लागे, तो घडी भरली की जाणं. हे भरली घडी म्हणजे काय, तर पूर्वीच्या काळी पाण्यामध्ये ते हे काळ मोजण्यासाठीचं एक यंत्र ठेवत असत, त्याच्यात पाणी सावकाश सावकाश भरायचं, तर ते पूर्ण भरलं की ते खाली जायचं, तर ते भरणं आहे. थोडक्यात काळ समजणं मोजण्याचं एक पूर्वीचा कालावधी. तसं काळ संपला, ती घडी भरली की तत्क्षणी आपल्याला हा देह सोडून जायचा आहे, तत्क्षणी देह इथेच पडतो. म्हणून म्हणतात होता मृत्याची आटाटी, कोणी घालू न सकती पाठी, सर्व त्रास कुटाकुटी मागे पुढे होत असे. मृत्यूने तुम्हाला ग्रासलं की कोणी सोडत नाही, कोणी सोडवू शकत नाही. काळ हा सगळ्यांना ग्रासतो, त्यातनं सुटका कोणाचीच नाही. मग कोणाकोणाची नाही, तर इथे समर्थांनी पूर्ण यादी दिलेली आहे. खरं सांगू का, ही यादी देण्यामागे उद्देश उद्दिष्ट काय आहे, आपण ह्या यादीत बसतोय हे आपल्याला समजावून द्यायचं आहे एक. आणि मी कितीही थोर म्हणून कोणाकडेही बघितलं तरी त्याला मृत्यू आहेच, कारण मी ज्यांना ज्यांना थोर म्हणून बघणार बघणार आहे ते देह धरून आहेत. मी त्यांच्या देहाकडे बघतोय आणि देह हा नश्वर आहे, तो संपणार आहे, जाणार आहे. तेव्हा असं कोणीही कितीही मोठं असलं तरी त्याचा देह मात्र इथेच पडणार आहे, त्याचं सगुण रूप इथेच सुटणार आहे, त्याचं निर्गुण निराकार जे रूप असणार आहे ते मात्र स्थिरस्थायी आहे. मग समर्थ ते वर्णन करतात, मृत्यू सगळ्या कुठल्याही व्यवसायातला असू दे, समर्थ इथे थोडं आपल्याला वर्णन करून समजावून देण्यासाठी एक यादीच देतात मोठी, कोण कोण मृत्यूच्या कक्षेत येतात. तर कुठल्याही व्यवसायात असू द्या तो मृत्यूच्या कक्षेत आहे. मृत्यू विविध व्यवसायांमुळे श्रेष्ठ कनिष्ठ कोणी बघत नाही. मृत्यू न म्हणे शास्त्रज्ञ, मृत्यू न म्हणे वेदज्ञ, मृत्यू न म्हणे सर्वज्ञ, सर्व जाणे. तो मृत्यू हा शास्त्रज्ञ आहे, हा वेदज्ञ आहे, हा जाणकार आहे, हा अल्पवयाचा आहे, हा फार वयोवृद्ध आहे, ह्याने काही थोर काम या विश्वामध्ये केलेलं आहे, ह्याच्यामुळे अनेक जण जगता आहेत, हा उदार आहे, हा अतिशय दुष्ट आहे, हा अतिशय वाईट आहे, ह्याने प्रभुत्व गाजवलेलं आहे, ह्याने दुष्टपणा इतका केलाय की ह्याच्यामुळे इतर लोक त्रस्त झाले आहेत, इत्यादी इत्यादी कुठल्याही गोष्टी मृत्यू बघत नाही. थोडक्यात माझं ह्या विश्वामध्ये मी केलं गेलेलं, माझ्याकडनं केलं गेलेलं कर्तृत्व मला मृत्यूपासनं सोडवणार नाही. मी जे काही इथे भौतिकदृष्ट्या जे काही कर्तृत्व गाजवेन मला या देहाशी निगडीत मला राहण्यासाठीचा कुठलाही उपयोग होण्यासारखा नाही, ते इथेच राहणार आहे. मी नानाविध पैसा कितीही मिळवला तरी मिळवलेला भौतिक पैसा इथेच राहणार आहे. पैसा मिळवून त्यातनं जर मी पुण्यकर्म केलं तर ते माझ्याबरोबर येणार आहे. समर्थ म्हणतात, मृत्यून म्हणे ब्रह्महत्या, मृत्यून म्हणे गोहत्या, मृत्यून म्हणे नाना हत्या स्त्री बालकाधिक. लहान मुलगी आहे, कसं न्यायचं हिला, मृत्यू कसा? नाही, तो लहान मुलगी बघणार नाही, लहान मुलगा बघणार नाही, तो वेदज्ञ बघणार नाही, तो कोणी मोठा ब्रह्मयोगी असेल त्याला बघणार नाही, तो मोठा राजा आहे असा बघणार नाही. सगळ्याच्या सगळ्या लोकांना, सगळ्या समुदायाच्या, सगळ्या व्यवहारातील कुशल अकुशल असणाऱ्या सगळ्या वयोगटाच्या आणि सगळ्या स्थितीच्या सगळ्या लोकांना मृत्यू घेऊनच जाणार आहे. समर्थ म्हणतात, को श्रोती कोप न करावा, हा मृत्युलोक बरवा, उपजला प्राणी जाईल बरवा मृत्युपंथे. श्रोती कोप करू नये, मी जे सांगितलं त्याच्याबद्दल राग मानू नये, कारण जो उपजलाय तो शंभर टक्के जाणार आहे. ऐसे जाणून या जीवे याचे सार्थकची करावे, जनी मरोन उरवावे कीर्तीसी. मग उरेल काय? मी एवढं मोठं कर्तृत्व केलं, त्यातलं उरतं काय? मी उरत नाही, माझा देह उरत नाही, पण केलेलं कर्तृत्व त्याची कीर्ती मात्र उरते. म्हणून समर्थ म्हणतात, मरावे परी कीर्तिरूपे उरावे. मी मरणारच आहे, मृत्यू शंभर टक्के आहे, सगळ्यांना आहे, पण मी केलेल्या चांगल्या कर्माची कीर्ती जी आहे ती चिरकाळ राहू शकते. जसं सगळे संत मंडळी, ऋषी मंडळी थोर थोर राजे होऊन गेले. आजही आपण रामायण, महाभारत इत्यादी महाकाव्य ऐकतो. ज्यांनी लिहिले ते व्यास, वाल्मिक ऋषी या सगळ्यांचं स्मरण तर करतोच, पण त्यांनी ज्यांच्याबद्दल लिहिलेलं आहे आणि त्या कालात जे कोणी राहिलेले आहेत त्या सगळ्यांनी थोर गाजवून गेलेलं कर्तृत्व, त्याची कीर्ती आजही गायली जाते, ती कीर्ती स्थिर राहिलेली आहे. म्हणून समर्थ म्हणतात, ऐसे जाणून या जीवे याचे सार्थक करावे. मला हा जो देह मिळालेला आहे त्याचं काहीतरी मी सार्थक करायला पाहिजे आणि मरोन कीर्तीस उरवावे. मी मरणार आहे निश्चित आहे, मरू दे, असं गृहीत धरून मी करीन काय, तर चांगल्या कर्तृत्वाने, परोपकाराने माझी कीर्ती मात्र स्थिर करू शकतो, ती स्थिर उरवू शकतो, ती मात्र जगू शकते. आत्तापर्यंत झा गेलेले थोर महात्म्यांची उदाहरणे समर्थ आपल्याला देतात. असो किती किती थोर थोर मंडळी होऊन गेली, सगळे संत महंत ऋषी मुनी, त्यांची काय यादी द्यावी? समर्थ आपल्याला यादी पण देतात त्या सगळ्यांची. समर्थ स्वतः म्हणतात, आपल्याला समर्थ इथे सांगतात की किती थोर मंडळी झाली, संत मंडळी किती झाली, गेले बहुत पराक्रमी, गेले बहुत कपटकर्मी, गेले बहुत संग्रामी संग्राम सौरे, गेले बहुतां बहुता बळांचे, गेले बहुता काळांचे, गेले बहुता कुळांचे कुळवंत राजे, गेले बहुता बळांचे, किती फार बलिष्ठ मंडळी गेली सगळी. गेले बहुता काळांचे, कित्येक वर्ष आयुष्य आहे त्यांना, युगानुयुग आयुष्य आहे, पण ती सुद्धा केव्हा ना केव्हा तरी जाणार आहेत. गेले बहुता कुळांचे, फार कुळवंत सगळी होऊन गेली, ज्यांच्या कुळामध्ये अनेक लोकांनी त्यांची कीर्ती उरवलेली आहे अशी मंडळी आहेत. पण अशी जरी सगळी असली तरी सुद्धा ते मृत्यूपंथाला धरूनच राहिलेली आहेत, मृत्यूने त्यांना सोडलेलं नाही. समर्थ म्हणतात, गेले बहुत पुरुषार्थाचे, गेले बहुत विक्रमाचे, गेले बहुत आटोपाचे कार्यकर्ते, फार मोठे कार्यकर्ते ज्यांनी प्रचंड खटाटोप केला. आपले सगळेच्या सगळे स्वातंत्र्यवीर, सगळेजण जे कोणी स्वातंत्र्यासाठी धडपडले, सगळेच्या सगळे गेले. त्यांनी खूप पराक्रम केला. देशाला हा धर्म जगावा म्हणून ज्या ज्या कोणी पराक्रम केला त्यांच्या पराक्रमांची गाथा राहिली, ते गेले. आणि हेच समर्थ म्हणतात, माझं कर्तृत्व राहावं, मी आणि माझा देह हा राहणार नाही, पण ह्या देहाच्या आधाराने जे मी कर्तृत्व करीन त्याची कीर्ती मात्र उरणार आहे. गेले बहुत प्रतापाचे, गेले बहुत सत्कीर्तीचे, गेले बहुत नीतीचे नीतिवंत राजे. सत्कीर्ती असणारे, नीतीने जगणारे, प्रताप दाखवणारे सगळेच्या सगळे गेले. गेले पंडितांची थाटे, गेली वादके आचाटे, असे सगळे गेले. गेली शब्दांची कचाटे, हे सगळेच्या सगळे गेले. प्रचंड शब्दरचना केलेले, प्रचंड वाद घालणारे, प्रचंड हुशार असणारे, प्रचंड बुद्धिमान असणारे, ज्यांच्या लेखणीतून, ज्यांच्या विचारातून, ज्यांनी दाखवलेल्या रस्त्यातून अनेको लोक उद्धरली, परंतु ते मात्र राहिले नाहीत, ते सगळे गेले. त्यांनी दाखवलेलं राहिलं, त्यांनी वर्णन केलेलं राहिलं, त्यांनी कर्तृत्व जे शब्दांच्या मार्फत दाखवलं ते मात्र राहिलं, दाखवणारा मात्र गेला. म्हणून समर्थ म्हणतात, ऐसे अवघेची गेले परंतु एकची राहिले. कोण राहिलं? सगळेच्या सगळे गेले, मग राहिलं कोण? समर्थ म्हणतात, जे स्वरूपाकार झाले आत्मज्ञानी. यातलं राहतं कोण? तर ते जे आपल्या आत्मस्वरूपात विलीन होतात तेवढेच राहतात, कारण त्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी काळ नाही. काळाला ओलांडता येईल, किंबहुना काळाची सत्ता ज्या ठिकाणी चालत नाही असं ते स्वरूप आहे, ते म्हणजे आपलं आत्मस्वरूप.
तर तिथे जे जातात, तिथे जे एकरूप होतात तेच मी आहे असं ज्यांना ज्ञान होतं तेवढं मात्र सुटतात. समर्थ म्हणतात, असो ऐसे सकळही गेले परंतु एकची राहिले. कोण राहिलं? जे स्वरूपाकार झाले, जे आत्मस्वरूप झाले तेवढेच राहिले. बाकी सगळेच्या सगळे ह्या काळाच्या ओघात नष्ट झाले, म्हणजेच मृत्यूने ग्रासले. आता हे सगळं सांगण्यामागे हेतू काय आहे? हेतू हाच, मलाही मृत्यू आहे, मी अमर आहे असं मी गृहीत धरून चाललेलो असतो. माझ्या बुद्धीमध्ये हे पक्कं असतं, मी मरणार नाहीच आहे. आणि ह्या मी मध्ये कोण येतं? तर हा देह, ज्याला मी मी म्हणतो त्यालाच म्हणायचं देहबुद्धी. आणि ह्या देहबुद्धीच्या आधाराने जो मी आहे, ती देहबुद्धी आणि हा देह हे दोन्ही जाणार आहे. राहणार काय आहे? देह जो मी मानतो आहे, तो जो आतमध्ये बसलेला आत्मा आहे तो मात्र चिरस्थायी आहे. आणि त्या आत्म्याचं ज्ञान होणे किंबहुना देहबुद्धीतून आत्मबुद्धी स्थिरावणे, आणि अशी स्थिर ज्यांची आत्मबुद्धी झाली तेवढेच राहणार आहेत. त्या स्थिर झालेल्या आत्मबुद्धीच्या लोकांचा देह इथेच पडेल, पण ते स्वतः देहातीत असल्यामुळे त्यांना काळ ग्रासू शकत नाही, तेवढेच राहतील. हे या मृत्यू निरूपणाचं सार आहे. हे मृत्यूचं निरूपण का ऐकायचं? कारण माझा पक्का विश्वास बसावा, हा देह नश्वर आहे. आणि खरं सांगू का, देह नश्वर आहे याचा बोध होत नाही, ते पटतही नसतं. मला पटलं पाहिजे हा देह नश्वर आहे, हा देह पडणार आहे. या देहाच्या आधाराने मी पापकर्म करतो, पुण्यकर्म करतो. मी पुण्यकर्म करत नाही असं नाही, पुण्यकर्म निश्चित करतो, पण पुण्यकर्म करता करता माझ्याकडनं पापही बरंच होतं. मी संपत्तीच्या आधाराने सुखरूप आणि आनंदरूप होण्याचा प्रयत्न करतो. त्यातली गंमत अशी आहे, मी चुकीचं वागून जी संपत्ती गोळा करतो, ज्याच्यासाठी मी चुकीचं वागतो तो देह आणि ती संपत्ती दोन्ही इथेच राहतं. पण जे चुकीचं वागल्यामुळे निर्माण झालेलं पाप जे असतं ते मात्र माझ्याबरोबर येतं. म्हणून इथे जागृत होऊन सत्कर्म सदाचरण केलं तर पुण्य आपल्याबरोबर येईल आणि पुण्याच्यामुळे मला केव्हा तरी सत्संगती मिळेल आणि ह्या सत्संगतीमुळे मला आत्मस्वरूपाची प्राप्ती होईल. जे समर्थ इथे अभिप्रेतपणे सांगतात, असो ऐसे सकळी गेले, जे स्वरूपाकार झाले आत्मज्ञानी, ते आत्मज्ञान मला प्राप्त होईल. आणि हे प्राप्त होण्यासाठी हवंय काय, तर वैराग्य निरूपण. ते आपण पुढच्या समासात बघूया. जय जय रघुवीर समर्थ.